गेल्या 225 मिनिटांपासून आपण सर्वजण इथं बसलेलो आहोत, त्याबद्दल आपण सर्वांनी आपण स्वतःसाठी टाळ्या वाजवून घेऊ. सन्मान ऊर्जावान विचारमंच आणि त्या ऊर्जेने प्रभावित झालेले आपण सर्वजण, प्रत्येकाने आपलं भावपुष्प इथं व्यक्त केलं आणि त्या भावपुष्पाला गुंफण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं असे आदरणीय सुभाषजी उगले सर यांचं सत्कार आदरणीय प्रकाशजी पाठक यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. कारण काय होतं की पडद्यामागे राहणारा माणूस जे सर्व घडवून आणतो तोच पुढे येत नाही. सर्वांनी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि आदरणीय दादासाहेब गुणवंतजी तसेच सर्व सेवा सहयोगच्या सर्वांच्या अदृश्य हातांसह एक सेवा सहयोगचा कार्यकर्ता म्हणून आभार व्यक्त करू इच्छितो. कारण दोन संधी दादा तुम्ही आज आम्हाला दिल्यात. आदरणीय प्रकाशजी पाठक धुळ्याचे आहेत, गेल्या अनेक वर्षापासून त्यांना ऐकण्याचा प्रयत्न करतोय, पण तो योग आज इथं तुम्ही घडवून आणला आणि आम्ही तृप्त झालो. दुसरी गोष्ट, अदृश्य हातांनी भरून दिलेली जी फुलांची ओंजळ आहे ती या गुणवंतांपर्यंत पोहोचवण्याची संधी सेवा सहयोगचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला दिली आणि आमच्या हातांनाही तो सुगंध लागला, म्हणून आपले आभार व्यक्त करतो. आणि 1-2 मिनिटाची कविता आपल्या सेवा सहयोगसाठी आणि आपल्यासाठी सादर करू इच्छितो. इसे साहस कहे, संयम कहे या व्यथा, इसे साहस कहे, संयम कहे या व्यथा, एक तालाब के किनारे इमारत में लग गई आग, मच गई अफरा तफरी और भागम भाग. किसी ने आग में घिरे लोगों को बाहर निकाला, किसी ने आग में पानी डाला, सभी ने वो किया जो था जिसके बस में. तभी एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोंच में. तभी डाल पर बैठा एक कौवा बोला, अरे ओ चिड़िया बहना, तू ये क्या कर रही है? सुई की नोक से समस्या का ताला खोल रही है और पत्तों की बाट से पहाड़ तोड़ रही है. अरे तेरी चोंच में जितना पानी आएगा उससे तो आग का एक शोला भी नहीं बुझ पाएगा. तभी चिड़िया ने दिया जवाब, एकदम लाजवाब, अरे ओ मेरे कौवे भैया, मैं मेरी क्षमता जानती हूँ, मैं मेरे चोंच में भरे पानी की क्षमता भी पहचानती हूँ, मगर मैं बस इतना ही जानती हूँ, जिस दिन इस घटना का इतिहास लिखा जाएगा उस दिन मेरा नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिखा जाएगा, आग बुझाने वालों में लिखा जाएगा. आणि एक दिवशी ही जे भास्कराचार्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी आहे, कवयित्री बहिणाबाई चौधरी असतील, तसेच मातृहृदय साने गुरुजी असतील, अशा या कर्मभूमीमध्ये पिंपळकोठा येथील शिक्षक म्हणून काम करत असताना दररोज दुःखाशी भेट होते, दररोज झोपडीतल्या अंधाराशी आमची भेट होते आणि ते काम करत असताना या यज्ञात आम्हाला गुंतण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
खूपच छान, धन्यवाद sir. Doctor Pradeep Bhadane sir Pimpalkote येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये कार्यरत आहेत. एक उच्च विभूषित PhD धारक शिक्षक आहेत. राज्यस्तरावर मार्गदर्शक काम करतात, मार्गदर्शक म्हणून काम करतात. त्याचबरोबर विविध स्पर्धांमध्ये आणि 100% वर्ग प्रगत करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा, एक हातखंडा आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ.